नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत अंकुरित हरभऱ्याचे स्पंजी ढोकळे. हरभऱ्यांना खूप छान मोड आलेले आहेत. दीड वाटी हरभरे मी घेतले, त्यात थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली. दोन चमचे तांदूळ पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बारीक केलेली अंकुरित हरभऱ्याची पेस्ट आपण यामध्ये मिक्स करून ठेवत आहोत. दोन्ही मिश्रण छान मिक्स करायचे आणि याला मी रात्रभर झाकून ठेवले. उन्हाळा असला म्हणजे हे मिश्रण छान फर्मेंट होतं. सध्या पावसाळा नुकताच सुरू झाला आहे, परंतु गरमी पण तशीच होत आहे. तर हे पीठ आपलं सकाळी बघा छान फर्मेंट झालेलं आहे. सकाळी यामध्ये एक मिरचीचा ठेचा घातला, त्यामध्ये घातलं दोन चमचे तेल, चवीपुरतं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि थोडीशी हळदसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. आवडत असेल तर यामध्ये लसणाची पेस्टसुद्धा आपण नक्कीच घालू शकतो. एका कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलं, त्यावर जाळीचं झाकण ठेवलं. पाण्याला उकळी आलेली आहे आणि वाफ यायला लागली आहे, तेव्हाच आपण बॅटरमध्ये पाव चमचा इनो घातला आणि छान फेटून घेतलं. या प्रक्रियेला जास्त वेळ लावायचा नाही आणि लगेचच तेलाने ग्रीस केलेल्या केकच्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण ओतलं. ढोकळे आपण वाफायला ठेवले आणि यावर आपण झाकण ठेवून द्यायचं. जवळपास वीस पंचवीस मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होतो. बघा, झाकण उघडून बघूया आणि यामध्ये आपण एक चाकू घालून बघूया. चाकू हा क्लीन निघालेला आहे. बघा, ढोकळा आपला छान तयार झाला आहे. किंचित गार झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडत आहोत आणि यावर घालूया आता फोडणीचं तेल. मोहरी, कढीपत्ता, तीळ आणि हिरवी मिरची असा हा तडका आहे. कढीपत्त्याची पानं बारीक करून घातली आहेत आणि आपला भन्नाट ढोकळा तयार झाला. आंबवलेल्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन बी आणि प्रोबायोटिक्स तयार होतात, जे पोटासाठी अतिशय हेल्दी असतात. असाच ढोकळा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.